एक गृहस्थांना नैराश्याने ग्रासले होते आणि ते 50 वर्षांचे झाले तेव्हा त्यांच्या पत्नीने एक ज्योतिषी असलेल्या समुपदेशकाची भेट घेतली. पत्नी म्हणाली, तो खूप नैराश्यात आहे, कृपया त्यांची कुंडली पहा. आणि तिने त्यांना सांगितले की त्यांच्यामुळे माझीही तब्येत ठीक नाही. ज्योतिषीने कुंडली पाहिली आणि त्यांना सर्व काही बरोबर आढळले. आता त्यांनी समुपदेशन सुरू केले. काही वैयक्तिक प्रश्न विचारले आणि त्या गृहस्थांच्या पत्नीला बाहेर बसण्यास सांगितले. गृहस्थ सांगत होते, मी खूप अस्वस्थ आहे. मी काळजीने भारावून गेलो आहे. नोकरीचा दबाव, मुलांच्या शिक्षणाचा आणि नोकरीचा ताण, गृहकर्ज, कार कर्ज. मी काहीही करत नाही. जग मला तोफ समजते, पण माझ्याकडे काडतुसेइतक्याही गोष्टी नाहीत. मी नैराश्यात आहे. असे म्हणत त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्याचे पुस्तक उघडले. मग विद्वान समुपदेशकाने थोडा वेळ विचार केला आणि विचारले, तुम्ही दहावीत कोणत्या शाळेत शिकलात? गृहस्थांनी त्यांना शाळेचे नाव सांगितले. समुपदेशक म्हणाले, तुम्हाला त्या शाळेत जावे लागेल. तुम्ही तिथून दहावीचे रजिस्टर आणा. तुमच्या मित्रांची नावे पहा आणि त्यांना शोधण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्या सध्याच्या स्थितीबद्दल माहिती घ्या. डायरीत सर्व माहिती लिहा आणि एक महिन्यानंतर मला येऊन भेटा. तो गृहस्थ शाळेत गेला. रजिस्टर शोधण्यासाठी भीक मागितली. नंतर त्याची एक प्रत त्याला मिळाली, ज्यामध्ये 120 नावे होती. त्याने महिनाभर दिवसरात्र प्रयत्न केला, पण त्याच्या 75-80 वर्गमित्रांबद्दल माहिती गोळा करू शकला नाही. आश्चर्य! त्यापैकी 20 जण मरण पावले, 7 विधवा, विधूर होत्या आणि 13 जण घटस्फोटित होते. 10 जण ड्रग्ज व्यसनी होते, जे बोलण्याच्या लायकीचेही नव्हते. काही जण आता कुठे आहेत हे माहीत नाही. 5 इतके गरीब होते की विचारू शकत नाही. 6 इतके श्रीमंत होते की विश्वास ठेवणे कठीण होते. काही कर्करोगाने ग्रस्त होते, काही अर्धांगवायू, मधुमेह, दमा किंवा हृदयरोगी होते. अपघातात हात, पाय किंवा मणक्याला दुखापत झाल्यामुळे 1-2 जण अंथरुणाला खिळले होते. काहींना वेडे, भटके किंवा निरुपयोगी मुले होती. एक तुरुंगात होता. एक 50 वर्षांच्या वयात स्थायिक झाला होता, म्हणून तो आता लग्न करायचे होते. एक अजूनही स्थिरावलेला नव्हता, पण 2 घटस्फोटित होऊनही तिसऱ्या लग्नाच्या शोधात होता. एका महिन्यात दहावीच्या रजिस्टरमध्ये नशिबाचीच कहाणी सांगत होती. काउन्सिलरने विचारले, आता मला सांगा, नैराश्य कसे आहे? त्या गृहस्थाला समजले की त्याला कोणताही आजार नाही. तो उपासमारीने मरत नव्हता. त्याचे मन पूर्णपणे ठीक होते. त्याला कोर्ट, पोलीस, वकिलांना सामोरे जावे लागले नाही.
त्याची पत्नी आणि मुले खूप छान होती. ते निरोगी होते. ते देखील निरोगी होते. त्याला डॉक्टर, रुग्णालयांना सामोरे जावे लागले नाही. त्या गृहस्थाला समजले की जगात खरोखरच खूप दुःख आहे आणि मी खूप आनंदी आणि भाग्यवान आहे.